पलडन मित्रांनो खाली या आंब्याच्या जवळ डायरेक्ट मेल्यातच जमा आहे डायरेक्ट. हे पा, डायरेक्ट शेंड्यात आलो मी. हे पा, डायरेक्ट शेंड्यात येऊन डायरेक्ट व्हिडिओ चालू आहे. एवढी मेहनत करून जर तुम्ही जर लाईक नसेल करत आपल्या व्हिडिओसाठी, तर पहिले लाईक करा, मग सबस्क्राईब करा आणि मग आंबे खायला जा आपल्या एप्रिल महिन्यात. तर आज हा व्हिडिओ आपण उद्या टाकू वायफायवर गेल्यावर. तर असा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते मला कमेंट करून सांगा. आणि मी आता सध्या शेंड्यात आहे आंब्याच्या. बम आंबे येले यंदा. हे पा, जागोजागी जागोजागी आंबे आंबे, अशा बम आंबे. हे पा, या साईडला बी, ह्या साईडला बी. सगळा व्हिडिओ ब्लर येत आहे. बिना ब्लरचा बी एक व्हिडिओ बनवू आपण 5 मिनिटात. थांबा फक्त 5 मिनिटात लगे दुप्पट. हे शेंड्यात आलो म्हणून शेंडा हलू राहिला डायरेक्ट. याच्यानंतर चांगला व्हिडिओ बनवू आपण एकदम स्टँडर्डाईज. हा आपला झाला गाव पातळीचा. यानंतर चांगला व्हिडिओ बनवू.